केंद्र शासन पुरस्कृत ई-बस सेवा योजनेअंतर्गत बुधवार पेठेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाहनतळ उभारण्याच्या कामाची पाहणी पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी केली.
केंद्र शासन पुरस्कृत प्रधानमंत्री ई-बस सेवा योजनेअंतर्गत बुधवार पेठेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाहनतळ उभारण्याचं काम वेगानं सुरू असून सुमारे पंधरा कोटी रुपयांच्या निधीतून हा प्रकल्प साकारला जात आहे. या कामाची पाहणी पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी प्रत्यक्ष उपस्थित राहून केली. या पाहणी दरम्यान त्यांनी विविध विभागातील अधिकाऱ्यांकडून कामांची माहिती घेतली आणि कामात अधिक गती येण्यासाठी आवश्यक त्या सूचना दिल्या. सध्या या ठिकाणी महावितरणमार्फत सबस्टेशनचं काम तसंच महानगरपालिकेच्या स्थापत्य विभागामार्फत बांधकामाचं काम सुरू आहे. या प्रकल्पाच्या अनुषंगानं एन कॅपमधून सम्राट चौक ते कारंबा नाका रस्ता मंजूर असून त्याचं काम चालू होणार आहे. बस प्रकल्प आणि बस डेपोच्या अनुषंगानं अंडरग्राऊंड केबल घालण्याचं काम तातडीनं सुरू करण्याचे निर्देश पालिका आयुक्त डॉक्टर ओंबासे यांनी दिले. तसंच उर्वरित ठिकाणी रस्ता खोदकामासाठी परवानगी तात्काळ देण्याबाबत प्रभारी नगर अभियंत्यांना आदेश दिले. या कामाच्या पाहणीवेळी परिवहन उपक्रमाचे नियंत्रण अधिकारी तपन डंके, विद्युत विभागाचे कार्यकारी अभियंता राजेश परदेशी, सहाय्यक अभियंता महादेव इंगळे, परिवहन उपक्रमाचे उपअभियंता अविनाश वाघमारे, अतिरिक्त कार्यकारी अभियंता एच डी तापकिरे, अभिजित बिराजदार, चेतन प्रचंडे, व्यंकटेश गोडसेलू, कनिष्ठ अभियंते शशिकांत चिंचोळी, वास्तुविशारद चंद्रशेखर कोंडाबत्तिनी, ढेकणे अँड कंपनी, सोमा पाटील देशमुख आदी मान्यवर उपस्थित होते. हा प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर सोलापूर शहरातील सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेला मोठी चालना मिळणार असून नागरिकांना अत्याधुनिक आणि सुसज्ज बस सेवा तसंच सुरक्षित पार्किंगची सुविधा उपलब्ध होणार आहे. महानगरपालिका प्रशासन या कामासाठी पूर्णपणे कटिबद्ध असून लवकरच वाहनतळ नागरिकांच्या सेवेत दाखल होणार आहे.